रद्द करो, रद्द करो, स्थानिक सिखों का प्रतिनिधित्व बढ़ा के दो, स्थानिक सिखों का प्रतिनिधित्व बढ़ा के दो, सरकार का कब्जा गुरुद्वारा पे से हटाना पड़ेगा। तख्त सचखंड श्री हजूर साहब नांदेड़ पे से सरकार का कब्जा हटाना पड़ेगा। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात वर्ल्ड हिंदू प्रेस. आज आझाद मैदानामध्ये शीख समाजाचं आंदोलन सुरू आहे. नांदेडवरून शीख समाज येथे आलेला आहे. गुरु गोविंद सिंह यांच्याशी संबंधित असलेला जो गुरुद्वारा आहे त्या गुरुद्वारा कमिटीवरती कलम 11 अंतर्गत राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं प्रतिनिधित्व आहे ते कमी करून आम्हाला यातून न्याय देण्यात यावा आणि काही अन्य मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. नांदेडचे आमदार अनंतराव तिडके साहेब या आझाद मैदानामध्ये उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय की शीख समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या विधिमंडळामध्ये कशा पद्धतीने आपणाकडून मान्य करून घेतल्या जातील. साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. शीख समाजाचे जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनास्थळी आपण भेट दिलेली आहे. नेमक्या या मागण्यासंदर्भामध्ये आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपलं काय मनोदय व्यक्त करीत आहात?
सर्वप्रथम मी गुरु महाराजाला वंदन करतो. जे काही नांदेड गुरुद्वारा बोर्डाचा विषय कलम 11 संशोधन या ठिकाणी विषय आहे, ते विषय मी विधानसभेमध्ये मांडला. जे काही कलम 11 आहे ते रद्द करून त्यामध्ये लोकशाही पद्धतीने जे काही पूर्वी निवडायचे अध्यक्ष उपाध्यक्ष त्या पद्धतीनं निवड करण्यात यावी आणि जे काही नवीन संशोधन त्यांनी लादलेलं आहे ते रद्द करून शीख समाजाला, स्थानिक शीख समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मी विधानभवनामध्ये प्रश्न उपस्थित केला आहे. आणि मला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे निश्चित शीख समाजाला न्याय देतील. माझ्या मनामध्ये कुठली या ठिकाणी शंका नाही, कारण तर शीख समाज एक लढवय्या समाज आहे आणि निश्चित माझ्या मतदारसंघामध्ये गुरुद्वारा असल्यामुळे माझं कर्तव्य आहे, कारण तर माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळे आज आझाद मैदानामध्ये जे काही समाज या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहे त्यांना भेट देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि मी 100% शीख समाजाच्या पाठीशी आहे. जे जे काही शीख समाजाच्या बाबतीमध्ये करायचं आहे ते मी 100% करणार आहे असा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो आणि शीख समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी जे काही संघर्ष करावा लागेल ते मी करायला तयार आहे.
शीख समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मांडून त्या मान्य करण्याचा माझा संपूर्णतः प्रयत्न राहील, असं नांदेडचे आमदार अनंतराव तिडके यांनी आत्ताच सांगितलं. पाहू या अधिवेशनामध्ये शीख समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मान्य होतात का. आझाद मैदान येथून दिनेश मराठेसह सलीम खतीब, मुंबई. धन्यवाद.